गेल्या वर्षी तीन जुलै दोन हजार तेवीस रोजी विविध कामगार संघटनांतर्फे कामगारांच्या हक्कासाठी मोर्चा काढला होता यावेळी विविध मागण्या मा... मान्य करण्यासाठी निवेदनही देण्यात आलं होतं परंतु एक वर्ष उलटलं तरी अध्या मागने या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत तसंच कर्मचाऱ्यांचे हाल अजूनही होतच आहेत यासाठी काळी फीत बांधून महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी निषेध व्यक्त केला तीन जुलै रोजी महानगरपालिका स्थापन होऊन पंधरा वर्ष पूर्ण झाली तरी देखील कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या समस्या सुटलेल्या नाही आहेत कामगार मोर्चाला एक वर्ष पूर्ण झालं तरी देखील अद्यापही ठेका कर्मचाऱ्यांना न्याय मिळालेला नाहीयेत अहोरात्र काम करून सुद्धा आपल्या हक्कांसाठी झटावं लागत आहे यासाठी तीन जुलै रोजी काळी फीत बांधून ठेका कर्मचाऱ्यांनी महानगरपालिका मुख्यालयालगतच असलेले सार्वजनिक वाचनालय या ठिकाणी फीत बांधत एकत्रित आले यावेळी कायमस्वरूपी असलेल्या का कर्मचाऱ्यांना सुट्ट्या यासारख्या सुविधा मिळतात परंतु ठेका कर्मचाऱ्यांना कोणत्याही सुखसुविधा मिळत नाही आहेत कामाची वेळ नसल्याने रात्री उशिरापर्यंत देखील महिला कर्मचाऱ्यांकडून काम करून घेतलंय परंतु, परंतु पगाराच्या नावावर अद्यापही त्यांना व्यवस्थितरित्या काही ठोक रक्कम मिळत नाहीये यासाठी हा निषेध व्यक्त केला गेलाय तसेच भरती प्रक्रिया होत नसेल तर किमान ठोक वेतन द्या अशी मागणी कर्मचारी करत आहेत याबाबत निषेध व्यक्त करत ठेका एकत्रित येऊन महानगरपालिका निषेध यावेळी कामगार नेता आणि स्थानिक कामगार संघाचे अध्यक्ष राजीव पाटील त्याच स्थानिक कामगार संघाचे समन्वयक हार्दिक राऊत तसंच मनसे मन कामगार सेनेचे से पदाधिकारी मिलिंद साळवी आणि मनसेचे पदाधिकारी मनोहर कदम हे उपस्थित होते त्यांनी कामगारांशी संवाद साधलेला आहे तसंच कामगारांचे मुद्दे हे पुढपर्यंत मांडणार तसंच जर याच्यामध्ये ठेकेदाराकडून भ्रष्टाचार होत असेल तर त्याच्यावर कारवाई करायला लावणार अशी हमी आता कामगार नेते राजीव पाटील यांनी दिली आहे ऐकून घेऊया त्यांचं यावर काय म्हणणं आहे बघा तुम्ही बघितलं आहे आम्ही एक वर्षाभरापूर्वी आंदोलन केल्यानंतर त्यावेळेला प्रशासनाने कमिशनने आम्हाला आश्वासन दिलेलं की टप्प्याटप्प्याने काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडू काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटलेले आहेत पण हे जे ठेका कर्मचारी आहेत त्यांना रोजंदारीवर घ्या ही आमची मागणी होती त्या मागणीला अजूनही साथ दिलेली नाही प्रशासनाने त्यासाठी आम्ही परत मांडणार आहोत प्रशासनाची आम्ही मिटिंग घेणार आहोत आम्ही शासनाकडनं एवढं इच्छितो की हे जे कर्मचारी जे गेले कित्येक वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये आहेत की जे ठेक्यामध्ये आहेत त्यांना रोजंदारीवर घ्यावं काही काना आकृती बंदाप्रमाणे त्यांच्या पदावर नियुक्ती करावं आणि नियुक्ती करताना यांना प्रायोरिटी द्यावी एजबार झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मध्ये शिथिलता आणावी अशी आमच्या मागण्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही नक्कीच शासनाबरोबर मांडू याबरोबरच कितीतरी मोठ्या प्रकारचे कर्मचाऱ्यांकडनं कामं करून घेणार एक मोठं काम कर्मचाऱ्यांकडनं करून घेतलेलं आहे ते म्हणजे हाऊस टॅक्सच्या सर्वेचं काम आणि ते केलं असताना कर्मचाऱ्यांना भत्ता दिला नाही आणि हाऊस टॅक्सचा जो सर्वे केला तो कुठल्या तरी एका बाहेरच्या एजन्सीनी केला असा खोटा डाटा बनवून त्या एजन्सीला वीस करोडच्या वर त्याचं बिल बनलेलं आहे आणि त्यातला सात करोड दिलेले आहेत त्यामुळे मी याची इन्क्वायरी शासनाने करावी ईडी मार्फत करावी अशी मी मागणी करतो आहे आणि या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा आणि हे भ्रष्टाचार करणारे कोण आहेत त्यांना समूळ खुडून टाकावे असं माझी ठाम मागणी आहे शेवटचा प्रश्न मनसेचा आक्रमक होणार असं म्हणते त्यांनी तुम्हाला पाठिंबाही दिला वेळ आली तर तुमचं देखील असं काही आक्रमक पाहू असेल आम्ही लोकशाही मार्गाने जाणार आहोत पण काही कर्मचारी मनसेचे आहेत त्यांची स्टाईल वेगळी आहेत की त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये केले तर आमच्या कर्मचारी हे शांतपणे त्यांना नक्की साथ देतील त्यांच्या जोडील असतील कारण मनसेनी पण आम्हाला साथ देण्याचं ठरवलेलं आहे आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांनी पण घेतलेला आहे की हा भ्रष्टाचार वीस करोड रुपयाचा भ्रष्टाचार जो आहे त्याची चौकशी ईडी मार्फत केलीच गेली पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे आज तीन जुलै सर्वप्रथम मी प्रशासनाला महापालिका स्थापना दिवसाचे शुभेच्छा देतो पण दुर्दैव आहे का ह्या प्रशासनाला कर्मचाऱ्यांच्याबद्दल किती अनावस्था आहे ती आम्हाला इथे निदर्शनास आली सर्व राजकीय पक्षांचे मी आभार मानतो राजसाहेब ठाकरे मनसे अध्यक्ष त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला मनसेचं आम्हाला पत्र मिळालेलं आहे राजाराम मुळीक राष्ट्रवादी जनरल कामगार संघटना त्यांचंसुद्धा आम्हाला पाठिंबा आहे स्थानिक कामगार संघ अध्यक्ष माननीय श्री राजीवजी पाटील हे स्वतः इथे उपस्थित होते कामगारांच्या प्रश्नांसाठी गेली तीन दशक ज्वलंतपणे पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये धडाडणारे असं आमचे नेतृत्व कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जर वेळ पडली तर मनसेच्या खांद्याला खांदा लावून हो, आम्ही मनसे स्टाईलसुद्धा आंदोलन करू अधिवेशन कालावधी आहे अधिवेशन कालावधीमध्ये हा प्रश्न आम्ही ऐरणीवर घेऊ राज्य शासनाच्या हातामध्ये जे प्रश्न आहेत ते राज्य शासनाशी चर्चेमध्ये राहून कसे सोडवता येईल त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू